जयसिंगपूर सांगली कोल्हापूर बायपास रस्त्यावर अचानक पुराचे पाणी शिरल्यामुळे वाहतूक पूर्णपणे बंद. जयसिंगपूर रेल्वे स्टेशन जवळील सांगली कोल्हापूर बायपास रस्त्यावर बुधवारी रात्री अचानक पुराचे पाणी शिरल्यामुळे वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आलेली आहे. या मार्गावर सध्या पाण्याचा स्तर वाढत असल्याने कोणतीही दुर्घटना घडू नये म्हणून प्रशासनाने खबरदारीचा उपाय म्हणून वाहतूक थांबवण्याचा निर्णय घेतला आहे. सदर रस्ता हा सांगली कोल्हापूर जिल्ह्यांना जोडणारा प्रमुख बायपास असून दररोज शेकडो वाहने या मार्गावरून ये जा करत असतात. मात्र पावसाचे प्रमाण वाढल्याने नदी आणि नाल्यांना पूर आलेला असून त्याचे पाणी या बायपास मार्गावर आलेले आहे. त्यामुळे दोन्ही जिल्ह्यातील वाहन चालक आणि प्रवाशांची गैरसोय होते आहे. स्थानिक पोलीस आणि आपत्कालीन व्यवस्थापन यंत्रणा घटनास्थळी हजर असून वाहतूक दुसऱ्या पर्यायी मार्गावर वळवण्यात येते आहे. नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता अधिकृत सूचनांचे पालन करावे असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलेले आहे. तसेच पावसाचा जोर लक्षात घेता पुढील काही तास मार्ग बंद राहण्याची शक्यता वर्तवली आहे. Bureau report, S B N Marathi, Jaysingpur.